लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज पटपट सर्वांनी जॉईंट करा, कमेंट करा आणि लाईक करा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आवाज येत आहे का माझा क्लिअर? कमेंट करून सांगा, आवाज येत आहे का? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्लीज पटकन जॉईन करा. दहा ते पंधरा मिनिटासाठीच लाईव्ह घेणार आहे, जास्त वेळ काही लाईव्ह नसणार आहे. हॅलो अजिंक्य दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का? हॅलो अजिंक्य दादा, स्वागत आहे. प्लीज लाईक डन करा. अजून चॅनल लाईक केले नसेल तर लाईक करा. अजून सेकंड व्यक्ती कोणी जे कोणी आहे त्यांनी प्लीज कमेंट करा. कमेंट नाही केली तर समजणार नाही लाईव्हवरती कोण आहे ते, त्यामुळे कमेंट करा. श्री, तू टिफिन नाही दिला काढून? महेश दादा हॅलो, नमस्कार ताई. नमस्कार दादा. महेश दादा कसे आहात? झालं का जेवण तुमचं? महेश दादा जेवण झालं आहे का? काय म्हणता, काय चालू आहे महेश दादा तुमचं? लाईक डन करा. हां, जेवण झालं. अहो महेश दादा, माझं माझं चॅनल तर मोनिटाईज होऊ द्या, कुठून मला सुपर चॅट करता. मला पण कधीपासून तुम्हाला सुपर चॅट करायची आहे, पण मी माझ्या याचा पासवर्डच विसरलेली आहे. मी शोधेल ते, मी कशात तरी लिहून ठेवलेलं आहे. रोज माझ्या लक्षात येतो, मी रोज विसरून जाते नंतर. आणि सुपर चॅट करायला महेश दादा माझं चॅनल मोनिटाईज कुठे झालंय हो? काय मजाक करता तुम्ही पण माझी, मुद्दामून मजाक करता ना महेश दादा? मला माहिती ताईचं चॅनल मॉनिटाईज नाही झालंय तरी विचारताय मला. मुद्दामून विचारलं ना महेश दादा तुम्ही. लाईक डन करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. करा हो लवकर म्हणून. अहो दादा, टाइम नाही भेटत हो एवढं डेली डेली व्हिडिओ पण टाकायला आणि लाईव्ह घ्यायला. बरेचशा लोकांनी लाईव्ह मार्फतच लाईव्ह मार्फतच सर्वांनी चॅनल मॉनिटाईज केलेले आहे, पण मला तेवढा टाइम नसतो. देवाज दादा हॅलो, रामकृष्ण हरी बेटा नागपूर. हॅलो देवाजी काका, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झालं का जेवण? मी ना किचनमध्ये भांडी घासत आहे म्हणून कॅमेरा ऑफ ठेवलेला आहे, थोडं समजून घ्या. महेश दादा बोला.
सर्वांचं आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. माझा आवाज येतोय का? देवाजी दादा रामकृष्ण हरी. स्वागत आहे काका तुमचं लाईव्ह वरती. देवाजी काका स्वागत आहे. आणि जेवण झालं आहे का तुमचं? प्लीज लाईक डन करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलवरती बरेचसे मी लॉंग व्हिडिओ टाकलेले आहेत, नक्की लाईव्हवरती जाऊन बघा. बरेचसे लॉंग व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती, खूप छान आहेत, नक्की बघा. हो जेवण झाले. तुझे झाले का बेटा? हो काका, माझं पण जेवण झालेलं आहे. तुमचा आवाज येत आहे आणि भांड्यांचा पण येतोय. हो ओके, भांडी घासते ना म्हणून भांड्यांचा पण आवाज येतोय दादा. भांडी घासते हो. आज ना उशीरच झाला जेवण वगैरे करण्यासाठी पण उशीर झाला मी, कारण मध्ये एकदा लाईव्ह घेतली होती ना त्यामुळे. देवाजी दादा जॉईन करा. हो ताई, हा केलेला आहे वाटतं दादा, देवाजी दादांनी जॉईन केलेला आहे. प्लीज ज्यांनी जॉईन केलं नाहीये त्यांनी जॉईन करा, सबस्क्राईब करा. महेश दादा रामकृष्ण हरी. महेश दादा, दादांनी तुम्हाला रामकृष्ण हरी म्हटलं आहे, सॉरी काकांनी. ज्यांचं चॅनेल आहे त्यांनी प्लीज लाईक कमेंट करा. महेश दादा रामकृष्ण हरी. आकाश दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. प्लीज लाईक डन करा, सर्वांनी लाईक डन करा प्लीज. कमेंट करा, कमेंट नाही केली तर समजणार नाही मला लाईव्ह वरती कोण आहे. आणि सर्वांनी चांगल्या अशा कमेंट करा, बॅड कमेंट कोणी करू नका प्लीज. केलं ओके. काय ना, काही लोकांना किती पण सांगितलं ना आपण तरी काही लोकांना समजत नसते. जाऊ द्या, असू द्या. बोला महेश दादा, आज काय जेवण केलं मग? महेश दादा तुम्ही काय जेवण केलं आज? मी पण काही जास्त वेळ लाईव्ह नाही घेणार आहे, थोडा वेळच लाईव्ह आहे. जेवढा वेळ आहे तेवढा वेळ बोला सर्वांनी, कारण आता ना स्कूल चालू झालेले आहेत. मध्ये होती श्रीला सुट्टी, मग थोडा आराम भेटत होता. आणि आता कसं स्कूल चालू झाली आहे ना, त्यामुळे मग आता पुन्हा सकाळी लवकरच उठावं लागतं, दोघांचे टिफिन वगैरे असतात त्यामुळे. अं, सोयाबीनची भाजी आणि बाजरीची भाकरी. अच्छा, तुमच्या तुमचं गाव कोणतं बोलले होते महेश दादा? मी विसरले तुमचं गाव. तुमच्या तिकडे भाजी भाकरी जास्त करता का? आणि महेश दादा तुम्ही काय बोलत होते मी, तुम्ही नॉनव्हेज खाता ना? आपला एकदा विषय झाला होता, तुम्ही नॉनव्हेज खातात ना?
हॅलो, सर्वांचे स्वागत आहे. जे पण तीन मेंबर्स आहेत त्यांनी प्लीज लाईक कमेंट करा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. ओमकार दादा हॅलो, हाय ताई साहेब. आलेले ताई विसरल्या भावाचं गाव. हो, ते तुम्ही पण तिकडचेच आहात ना, मा मालेगाव तिकडचेच वाटतं. मी विसरले पण दादा, नक्की गाव कोणतं तुमचं ते सांगा, पुन्हा एकदा सांगा. मला नक्की तुमचं गाव आठवत नाही. ओमकार दादा हॅलो, कसे आहात ओमकार दादा? प्लीज लाईक डन करा. सर्वांचं आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे. महेश दादा विसरले हो मी तुमच्या गावाचं नाव. सांगा एकदा, पुन्हा एकदा सांगा, म्हणजे आता लक्षात ठेवेल. हा, सोलापूर तेच. हा हा हा, करमाळा, बरोबर करमाळा. हा, मी सोलापूर जिल्ह्यातील जेऊर गाव, तालुका करमाळा. अच्छा अच्छा, ओके ओके, ठीक आहे. करमाळा, करमाळा लक्षात ठेवेल महेश दादा. ज्ञानेश्वर दादा हॅलो, तुमचा कॅमेरा ऑफ काय? मी भांडी घासत आहे ना, म्हणून कॅमेरा ऑफ आहे. लाईक केले, thank you. मी भांडी घासत आहे दादा, म्हणून कॅमेरा ऑफ ठेवलेला आहे. सोलापूरच्या खाली हैदराबाद जवळ आहे. ओके, या मग हैदराबादला महेश दादा. हो, सोलापूर हैदराबाद पासून जवळच आहे. काहीतरी पाच सहा घंट्याचा प्रवास असेल. बेटा कुठून? मी विसरलो. अच्छा, तुम्ही पण विसरले का? मी नाशिकची आहे काका. मी नाशिकची आहे, पण सध्या मी हैदराबादला असते. हं, ठीक आहे ठीक आहे. हां, <laughs> ओके ओमकार दादा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. प्लीज सर्वांनी लाईक डन करा. हम्म. देवाजी दादा म्हणताय बरं बेटा. हां, ओके काका. काय होतं ना, विसरून जायला होतं. बरेचसे आपले सबस्क्रायबर आहेत, सगळे आपले जीवाभावाचे लोक आहेत, मग काही विसरून जाते. देवाजी दादा गरीबाले जॉईन करा. हो हां, न्यू मेंबर लाईक करा रे. हां, जे न्यू मेंबर आहेत त्यांनी प्लीज लाईक डन करा. आणि महेश दादा, तुम्ही डीपी चेंज केला ना आता? मग मध्ये वेगळा होता तुमचा डीपी, आता वेगळा चेंज केलेला आहे तुम्ही. डीपी चेंज केला ना, मग ते कन्फ्यूज होऊन जातं. पण नेमकी नावं लक्षात आहेत आपले नेहमीचे, त्यामुळे मग लक्षात राहून जातं. सर्वांचं स्वागत आहे. प्लीज पटपट लाईक डन करा. डीपी बदलला आहे. हो, तेच तर बोलले ना मी. तुम्ही डीपी बदलला आहे, आधी वेगळा होता तुमचा डीपी, तोच चांगला होता आधीचा. हा, आता तुम्ही चेंज केलाय ना, तर कन्फ्यूज पण होऊन जातं. पण ते नावामुळे मग लक्षात राहतं.
जे पण चार मेंबर्स आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा. बोलूयात आपण जरा वेळ. हां, हो ना. बाकी काय म्हणता महेश दादा, तुमचे किती कॉईन झाले मग? फर्स्ट पेमेंट कधी येणार? किती कॉईन झाले तुमचे आतापर्यंत? हम्म. पटपट तुम्ही भांडी घासा ताई, आम्ही पटपट हा लाईक येतील लाईव्हला. हो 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 दादा महेश. हा झाले भांडी ना हो दादा, रोजची इतके भांडी असतात ना भरपूर. काय करणार, रोज इतकी भांडी घासायला लागतात. हा पंचवीस फक्त. ओके ओके, काही हरकत नाही, होतील. आता ट्वेंटी फाय झालेत म्हणजे होतील महेश दादा, लवकरच होतील. अजून थोडेसेच पाहिजेत, अजून सेव्हन्टी फाय पाहिजेत ना, होतील. आत्ताच तर हे झालं ना चॅनल तुमचं, डिसेंबरमध्ये ते चॅनल मोनो झाले, तरी एका महिन्यात तुम्ही ट्वेंटी फाय हे केलेत म्हणजे होतील अजून दोन एक महिन्यात होऊन जातील. माझं कधी होईल माहित नाही. हा, एका महिन्यात येईल पेमेंट. हा तेच तर होऊन जाईल नाही का, एक दीड दोन महिने तरी चालून पकडा. हम्म. दोन महिने पकडून चला. हम्म. हम्म. बरं आहे, येईल, जाऊ द्या जेव्हा यायचं तेव्हा. माझं तर अजून मोनो पण नाही झालं. माझं कधी मोनो होईल माहित नाही. कॉल आला आहे, आलोच परत. ओके ओके, या. वाट बघते मी पुन्हा, लवकर या महेश दादा. श्री, तू टिफिन नाही दिला? दे ना टिफिन मग काढून. जे पण आहेत लाईव्हला त्यांनी प्लीज कमेंट करा. भांडी घासत आहे त्यामुळे कॅमेरा ऑफ ठेवलेला आहे, थोडं समजून घ्या. हाय, हॅलो, नमस्कार. जे पण आहेत लाईव्हवरती त्यांनी प्लीज कमेंट करा. कमेंट नाही केली तर समजणार नाही लाईव्हवरती कोण आहे ते. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्लीज पटपट लाईक डन करा सर्वांनी आणि कमेंट करा. जे पण आहेत त्यांनी कमेंट करा प्लीज. वन मेंबर आहे, जे पण कोणी असेल त्यांनी कमेंट करा. सर्वांचे स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र सर्वांना. कमेंट शो नाही होत.
कमेंट टाका, त्याशिवाय समजणार नाही लाईव्हला कोण आहे ते. त्यामुळे प्लीज कमेंट करा. जे पण कोणी आहेत त्यांनी कमेंट करा. कमेंट नाही केली तर समजणार नाही लाईव्हला कोण आहे ते. एक मिनिट, कमेंट हाईड झाल्यात का बघते. हॅलो, वन मेंबर्स आहेत. जे पण कोणी असेल त्यांनी कमेंट करा, नाहीतर मग मी लाईव्ह बंदच करते. असे पण मी थोड्या वेळासाठी सहजच लाईव्ह घेतली होती. जे असतील त्यांनी कमेंट करा. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. टू मेंबर्स आहेत. जे पण कोणी असतील त्यांनी कमेंट करा. कमेंट केली की समजेल लाईव्हला कोण आहे. चला, बंद करते. काही कोणी बोलत नाही. एकच मेंबर आहे आणि त्यांचे पण काही कमेंट येत नाही. आवाज येतोय का माझा? आवाज येत आहे का? जर कोणी बोलत असेल तर कमेंट करा, नाही तर लाईव्ह बंद करते. लाईव्ह बंद करते, नाही तर मग कमेंट करा, असं करा.